नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, E P S pension धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी. E P S पंच्याण्णव पेन्शन धारकांना आता इतकी महिना पेन्शन मिळणार, रक्कम फॉर्म्युला जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करून मोठी आनंदाची बातमी आपल्या संपूर्ण मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, एम्प्लॉईज पेन्शन स्कीम म्हणजे E P S कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्ती दरम्यान आजीवन पेन्शन लाभ आणि सामाजिक सुरक्षा प्रदान करून आर्थिक सुरक्षा प्रदान करते. एकोणीसशे एकाहत्तरच्या कर्मचारी कौटुंबिक पेन्शन योजनेची जागा घेण्यासाठी सोळा नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी E P S सुरू करण्यात आले. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेतर्फे व्यवस्थापित E P S एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये E P S योगदानकर्त्यांना पेन्शन देण्याची आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना आणि नामनिर्देशितांना लाभ देण्याची तरतूद आहे. पेन्शन नियमानुसार निवृत्त होणारी केंद्र सरकारने नियुक्त केलेली कोणतीही व्यक्ती दहा वर्षाचा किमान सेवा कालावधी पूर्ण केल्यानंतर पेन्शन घेण्यास पात्र आहे. एम्प्लॉईज पेन्शन योजनेअंतर्गत संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाल्यानंतर पेन्शन मिळू शकते. पेन्शनची रक्कम कशी मोजली जाते पहा मित्रांनो, याच्याकरता एक सूत्र आहे. पेन्शन बरोबर पेन्शन योग्य वेतन ते मागील साठ महिन्यांची सरासरी असते गुणिला पेन्शन पात्र सेवा भागीला सात. तर असे गृहीत धरले की E P S ग्राहक वयाच्या तेवीसव्या वर्षी कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये नाव नोंदणी करतो आणि वयाच्या अठ्ठावन्नव्या वर्षी निवृत्त होतो. सध्याच्या पंधरा हजार रुपयांच्या वेतन मर्यादित योगदान देतो तेव्हा त्यांना पस्तीस वर्षाची सेवा पूर्ण केल्यावर सात हजार पाचशे रुपये पेन्शन मिळू शकते. फॉर्म्युला पेन्शन योग्य वेतन गुणिला पेन्शन पात्र सेवा भागीला सत्तर बरोबर पंधरा हजार गुणिला पस्तीस भागीला सत्तर बरोबर सात हजार पाचशे रुपये. पेन्शन मिळण्यासाठी पात्रता काय आहे पहा मित्रांनो. पेन्शन मिळवण्यासाठी ई पी एफ सदस्यांनी किमान दहा वर्ष काम केलेले असावे आणि वयाची अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाल्यानंतर निवृत्त होणे आवश्यक आहे. पर्यायाने वयाची अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झालेले अंशही अद्याप निवृत्त झाले नसले तरीही पेन्शनसाठी पात्र ठरतात. या व्यतिरिक्त ई पी एफ ग्राहक ज्यांचे वय पन्नास वर्ष आहे आणि त्यांना त्यांनी दहा वर्षापेक्षा जास्त काळ सेवा केली आहे ते देखील पेन्शन लाभ घेण्यास पात्र आहेत. ई पी एफ ओ सदस्यांच्या मृत्यूनंतर पती किंवा पत्नीला विधवा किंवा विधूर पेन्शन आपोआप वितरित केली जाईल. तसेच एका वेळी जास्तीत जास्त दोन मुले असल्याने मुलांना वयाच्या पंचवीसव्या वर्षापर्यंत हा लाभ मिळण्यास पात्र आहे. कुटुंबात अपंग मुलं असल्यास त्यांना दोन मुलांच्या पेन्शन व्यतिरिक्त आजीवन अपंग पेन्शन मिळणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.